प्रेक्षकांनो, आता pinkicha vijay aso या मालिकेत त्यांनी मोठा ट्विस्ट आणला आहे बरं का. आज ना सुरुवातीला त्यांनी दाखवलं, हा डॉल्बी खूप कौतुक करत असतो पिंकीचं की पिंकी वहिनीने काय मस्त फायटिंग केली गुंडाशी. मग पिंकी झालेला सगळा प्रकार सगळ्यांना सांगते की ती महादेवाची पूजा करत होती आणि मग तिला सासूबाईचा फोन आला आणि हे सगळं घडलं आणि देवाचीच कृपा म्हणून सुशीलाबाई वाचल्या. आता सुशीलाबाई सगळ्यांना म्हणतात, हा केली तिनं फायटिंग, पण मी काही तिला घाबरत नाही हं. सुशीलाबाईंनी पिंकीचं कधी कौतुक करावं प्रेक्षकांनो. बापूसाहेब लगेच तोंड चोपडेपणा करून म्हणतात, सुनबाई बहादूर निघाल्या आमच्या, आजपासून त्यांचं नाव बहादूर सुनबाई. सुशीलाबाई लगेच टोमणे मारतात, काही उपयोग नाही त्याचा, हाणामारी केली ना, हिनं नुसती सुरी हातात घेतली आणि माझ्याकडे बघत होती, त्या गुंडांना हिचाच हात पिळला आणि आम्हा दोघींना डांबून ठेवलं. मग माझा युवराज आला आणि त्यानं आम्हाला वाचवलं. युवराजनंच आमचा जीव वाचवलाय खरं तर. माझ्या युवराजचं कौतुक करा, तो आला ना म्हणून आम्ही वाचलो. युवराज पिंकीला म्हणतो, कळलं का आता कारभारीन कसे लोक बोलतात तुमच्याबद्दल, घाला घाला अजून स्वतःचा जीव धोक्यात घाला या लोकांसाठी. सुशीलाबाईंना कसं तरी होतं. मग पिंकी म्हणते, आहो धनी, हे बघा सासूबाईंनी मनातून तर मला आशीर्वाद दिलेच असतील ना, हीच माझी कमाई आहे. युवराज म्हणतो, बघितलं का, आता तरी सुधरा आईसाहेब, पैशाचा मोठेपणा करू नका, हे सगळं पैशामुळे होतंय, पैशामुळेच चांगल्या चांगल्या लोकांची नियत खराब झाली आहे. पिंकी म्हणते, धनी हे तुम्ही अगदी बरोबर बोलताय. पिंकी सुशीलाबाईंना सांगते की तुम्हाला किडनॅप करणारं दुसरं तिसरं कोणी नाही, सुरेखा मावशीच आहे, त्यांनीच तुम्हाला किडनॅप केलंय. पण सुरेखा सुद्धा खूप बनेल निघाली आहे प्रेक्षकांनो. पिंकी म्हणत असते, सुरेखा मावशी स्वतःहून कबूल व्हा. युवराज म्हणत असतो, हो आईसाहेब, तुम्हाला सुरेखा मावशीनेच डांबून ठेवलं होतं, माझ्या कारभारणीने तुम्हाला वाचवलंय. पिंकी म्हणते, बिगटॉल जाऊबाई आता सगळं सांगावं लागेल आपल्याला. काय हो सुरेखा मावशी, तुम्ही सांगता स्वतःहून कबूल होता का मी सांगू तुम्ही काय केलंय ते? मग पिंकी सगळ्यांना सांगते, सुरेखा मावशीने बिगटॉल जाऊबाईला हाताशी धरलं आणि सासूबाईंचं किडनॅपिंग केलं आणि बिगटॉल जाऊबाईला असं सांगायला सांगितलं की सासूबाई स्वतःहूनच किडनॅप व्हा म्हणून. म्हणून यांना सासूबाईंची प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करायची होती. पिंकीने झालेला सगळा प्रकार सांगितलाय. पण आता ही छबी म्हणते, खरं आहे का गं पिंकी हे सगळं, म्हणजे आईने स्वतःच स्वतःला किडनॅप केलं? बापूसाहेब म्हणतात, काय केलं सुशीला देवी तुम्ही, तुमच्यावर जास्त प्रेम कोणाचं आहे हे बघायला तुम्ही स्वतःच किडनॅपिंग केलं? अहो, मीच प्रेम करतो तुमच्यावर जास्ती, हा तुम्ही मूर्खपणा केला. युवराज म्हणतो, आईसाहेब आमच्या जीवापेक्षा आम्हाला तुमच्या जीवाची पर्वा आहे, कशाला जीव घेणी प-, परीक्षा घेतली तुम्ही, आम्हाला तुमचा पैसा नकोय, ठेवा तुमच्याकडंच. युवराजने काहीतरी गठुडी दिली आहे त्या सुशीलाबाईंच्या हातात. आता सुशीलाबाई कबूल होतात की हो मीच केलं स्वतःला किडनॅप. सुरेखा लगेच कांगावा करायला लागते, आता आता कसं बोलली तायडे तू, अगं मी सांगते या पोरीनंच केलं हे सगळं मुद्दाम, अगं याच पोरीचा डाव होता तुला किडनॅप करण्यामागं. आता ही सुरेखा पिंकीवर आळ घालत असते तेव्हा छबी युवराज सगळे पिंकीची साईड घेतात आणि म्हणतात, आमची बायको असं कधीच करणार नाही. छबी म्हणते, पिंकी असं कधीच करणार नाही, पिंकीच्या विरोधात आम्ही काही ऐकून घेणार नाहीये तुमचं. युवराज म्हणतो, सुरेखा मावशी तुमच्या खोट्या आशा अपेक्षा आमच्या बायकोवर लादू नका. छबी म्हणते, सुरेखा मावशी पिंकी असं कधीच करणं शक्य नाहीये. आता लगेच सुरेखा म्हणते, अगं तायडे यांचं ऐकू नको तू, आपलं रगत ते एकच एकच आहे ना, ही घाटवाडीची पोरगी ना ही तुझ्या जीवावर उठलेली आहे. अगं ही घाटवाडीची पोरगी कोणाचीच होऊ शकत नाही बघ तायडे, मी तुला सांगते ना हे सगळं हिनंच केलंय.
युवराज खूप चिडत असतो आणि म्हणत असतो, ओ सुरेखा मावशी स्वतःला आवरा जरा, काय बोलताय तुम्ही आमच्या कारभारणीला. आता पिंकीला पण नवल वाटतंय, हे सगळं काय चालू आहे, अचानकच ही का बदलली. पुन्हा संग्राम आणि युवराजचे भांडणं चालू होतात. संग्राम म्हणतो, ए माझ्या आईला बोलू नको. युवराज म्हणतो, तू चुप बैस रे, मी माझ्या कारभारणीबद्दल काही ऐकून घेणार नाहीये, स्वतःच किडनॅपिंग केलं आणि माझ्या कारभारणीवर आळ घालतात का. दोघंही जण कचकच भांडायला लागतात. संग्राम म्हणतो, तू चुप बैस. युवराज म्हणतो, तू चुप बैस. आता लगेच बापूसाहेब म्हणतात, शांत राहा जरा आणि थांबा, सुरेखाबाईला बोलू द्या. बोला सुरेखाबाई तुम्ही काय बोलताय. आता लगेच सुरेखा म्हणते, आओ सरकार, या पिंकीनंच केलाय किडनॅप करायचा प्लॅन. बापूसाहेबांना आता नवलच वाटतंय. सुरेखा म्हणते, उगाचच मला बदनाम करताय. ए चित्रे तू सांग ना, तूच प्लॅन केला होता ना सगळा. पिंकी म्हणते, खोटं खोटं बोलते ही सुरेखा मावशी. हे बघा आओ सासूबाई तुम्ही सांगा, बिग टॉल जाऊबाई तुम्ही सांगा ना, आओ हिनंच केला ना प्लॅन सगळा. आता चित्राला प्रश्न पडलाय, काय करावं, बोलावं का नाही बोलावं. सुरेखा म्हणते, वा वा चोऱ्याच्या उलट्या बोंबा का, त्या चित्रीच्या डोक्यात काही पण घालतेस तू पिंके. अगं तायडे मी सांगते ना तुला, तुला पन्नास कोटी रुपयाची प्रॉपर्टी मिळाली ना तेव्हा हिचीच डोकी फिरली होती, हीच तुला म्हणत होती ना पैसे खर्च करू नका सासूबाई, कमी पैसे खर्च करा, हिला तुझी प्रॉपर्टी पाहिजे ना म्हणून हे सगळं करत होती ती. आता सुशीलाबाईंच्या लक्षात येते की दागिन्याच्या म्हणजे दागिने घेताना पिंकीने त्यांना सांगितलं होतं की पैसे कमी खर्च करा म्हणून. सुरेखा म्हणते, अगं याच पोरीला वाटत होतं तुझ्या पैशातला एक रुपये खर्च होऊ नये, कारण हिला घ्यायचे ना ते सगळे पैसे, हिनेच हिनेच तुला किडनॅप केलं आणि हिलाच सही लागत होती तुझी तुझी प्रॉपर्टी घ्यायसाठी. सुरेखा मुद्दाम ओरडून ओरडून हे सगळं सांगत असते, म्हणजे सुशीलाबाईंना हे सगळं पटावं. युवराज म्हणतो, ओ सुरेखा मावशी तुमच्या किळसवाण्या इच्छा अपेक्षा ना तुमच्याकडेच ठेवा, तुमच्याच मनात काळं बेरं आहे. आता ही सुरेखा युवराजचा अपमान करते प्रेक्षकांनो. ती म्हणते, ए काही बडबड करू नको, माझं पोरगं रगड कमवतं, मला पैशाची गरज नाहीये, तुला फुकटचे तुकडे तोडायची सवय झाली या घरात म्हणून माझ्यावर आळ घालतो का रे. अरे युवराज आधी कमवायला शिक र आणि मग बोलायला शिक. तायडे मी जे बोलते ना त्याचा विचार कर, तुझी सूनच आहे तुझी किडनॅपर. आता पिंकीला कळे ना हे प्रकरण शांत कसं करावं. आता बापूसाहेब तर डबल ढोलकी आहेतच. बापूसाहेब लगेच म्हणतात, हे समद प्रकरण ऐकल्यावर सुनबाई आम्हाला लाज वाटतीये तुम्हाला सुनबाई म्हणायची. आता युवराज म्हणतो, ओ बापूसाहेब तुम्ही लाज वाटायच्या गोष्टी बोलू नका, तुमची प्रकरणं ऐकून ऐकून आता आम्हाला आत्महत्या करायची वेळ आली आहे. <laughs> सॉरी प्रेक्षकांनो, हे वाक्य मी माझ्या मनाने घातलंय. युवराज म्हणतो, आमच्या कारभारीन अशा कधीच वागू शकत नाही, आधी तुम्ही स्वतः काय करता ना ते बघा आणि मग आमच्या कारभारणीवर आळ घाला. आमच्या कारभारणीचा मान हीच त्यांची जान आहे, समजलं ना. आता लगेच धनंजय मध्ये पडतो आणि म्हणतो, अहो युवराज माझं काय म्हणणं आहे की त्या सुरेखाबाई एवढं बोलताय तर काहीतरी असेल ना साक्ष पुरावे त्यांच्याकडे. नाही म्हणजे मला कबूल आहे युवराज, भल्या भल्या माणसांची नियत फिरते पैशामुळे. आता पिंकी कन्व्हिन्स करायला जाते की अहो सासूबाई मला सांगा, मला जर हे सगळं करायचं असेल तर मी कशाला तुम्हाला वाचवायला आले असते? माझ्या मनात जर तुमची प्रॉपर्टी घ्यायची असतं तर मी हे केलंच नसतं ना. पण सुशीलाबाई पण खूपच कशा आहेत आपल्याला माहिती आहे प्रेक्षकांनो. सुशीलाबाई म्हणतात मला माहिती आहे हे सगळं तूच केलंय, तिथे कशी काय हजर राहिलीस ग मग, बरोबर तुलाच कसं कळलं की मी तिथे किडनॅप आहे ते? तू जेव्हा आली ना तेव्हा ते सगळे गुंड हिच्याशी असे वागत होते जशी काही ही ओळखीचीच आहे त्यांच्या. हे काही पण बोलू लागल्या सुशीलाबाई. आता लगेच सुशीलाबाई म्हणतात तुला घ्यायची होती ना सही त्या प्रॉपर्टीवर म्हणून तू केलंस हे सगळं. जेव्हा त्या गुंडांनी मला सोडलं तेव्हा मुद्दाम कांगावा करत होती तू, पोलीस येत आहे पोलीस पकडा, काही पोलीस बिलीस आले नाही तिथे. नेमकी तू कशी काय पोहोचली मला तिथे सोडवायला ते मला आधी सांग, तुला कशी काय जागा कळली मी किडनॅप आहे त्या जागेवर म्हणून. आता पिंकी म्हणते अहो सासूबाई काय पण काय बोलताय, अहो नाही हो मी हे सगळं केलेलं नाहीये, हे सगळं सुरेखा मावशीनेच केलंय. सुरेखा ओरडायला लागते, ए माझ्यावरती आळ घालू नको, हे सगळं तूच केलंय. एवढा मोठा तमाशा रंगलाय प्रेक्षकांनो. आता ह्या सुशीलाबाई म्हणतात बस कर आता, मी सांगते ना ते कर, आता कोणी मध्ये बोलायचं नाहीये. आता या सुशीलाने पिंकीला ओढत ओढत देवघरात आणलंय आणि तिला म्हणतीये दिव्यावर हात ठेव आणि कबूल कर हा गुन्हा तूच केलाय म्हणून. पिंकी म्हणते सासूबाई काय बोलताय तुम्ही. मी युवराज खूप चिडत असतो आणि म्हणतो आईसाहेब आवर घाला या सगळ्याला. सुशीलाबाई म्हणतात कोणी मध्ये बोलायचं काम नाहीये, आज या घरात ही राहील नाही तर मी राहील. मध्ये सुरेखा ओरडत असते हिनेच किडनॅपिंग केलंय तायडे तुझं. छबी म्हणते अगं आई काय करते ग तू असं, अगं पिंकी तुझा संसार वाचायसाठी हे सगळं करते आणि तू तिलाच वाईट वागवतीये. सुशीलाबाई म्हणतात हिनं ना तुम्हाला सगळ्यांना कैयात घेतलेलं आहे, ठेव ग या दिव्यावर हात ठेव आणि कबूल कर हे सगळं तू केलेलं आहेस म्हणून. आता बघते तुझं खोटा किती दिवस टिकतं ते, जोवर तू खरं बोलत नाही ना तोवर मी या दिव्यावरून तुझा हातच काढणार नाही. आता पिंकी दिव्यावर हात ठेवणार तेवढ्यात दिवा विझून जातो. मग युवराज तिथे मध्ये येतो आणि म्हणतो आई साहेब. पिंकीचा हात हातात घेतो तो आणि म्हणतो कारभारीन तुम्हाला काही झालं नाही ना? तो दिवा विझून जातो. युवराज म्हणतो बघितलं का, देवाने कौल दिलाय की तुम्ही खोटं बोलत नाही आहात म्हणूनच देवाने दिवा विझवून टाकला. आईसाहेब देव आमच्या बायकोच्या पाठीशी आहे कारण त्या खऱ्या आहेत म्हणून. कशामुळे आरोप लावताय आमच्या बायकोवर? स्वतः स्वतःचं किडनॅपिंग करून घेतलं ना आमच्या बायकोवर आळ घालताय काय? द्या आता तुम्ही परीक्षा. आता युवराज पुन्हा तो दिवा पेटवतो आणि सुशीलाबाईला म्हणतो ठेवा याच्यावर हात, करा आता कबूल की हे किडनॅपिंग तुम्हीच तुमचं करून घेतलं नाही म्हणून. आता पिंकी लगेच मध्ये पडते, उगाचच मध्ये मध्ये करते ही पिंकी. पिंकी म्हणते अहो धनी असं काय करताय तुम्ही, आईसाहेबांवर आरोप नका लावू, अहो ह्या सगळ्याच्या मागे फक्त आणि फक्त सुरेखा मावशीच आहे, यांनी यांनीच आईसाहेबांना भाग पाडलं किडनॅप करून घ्यायला, हा कट आहे यांचा, यांना प्रॉपर्टी पाहिजे ना म्हणून. ठेवा ठेवा तो दिवा बाजूला. सासूबाईंना आणि बिगटॉल जाऊबाईंना याबद्दल भनकच नव्हती हो. अहो धनी आपल्याला सुरेखा मावशींनाच शिक्षा करावी लागणार आहे, आपल्या आईसाहेबांची काही चूक नाहीये, ठेवा तो दिवा बाजूला. आईसाहेब अहो सासूबाई तुम्हीच ठरवा काय शिक्षा करायची आहे सुरेखा मावशीला ते. आता एवढं होऊन पण पिंकीला काय गरज आहे त्या सुशीलाबाईंना मोठेपणा द्यायची. पण सुरेखा मध्ये मध्ये ओरडायला लागते, अगं ए पिंकी एवढं सगळं होऊन माझ्यावरच आळ घालती का गं तू? आण ना मग पुरावे आण, दाखव तुझे गुंड, दाखव तुझी माणसं. पिंकी म्हणते आहेत ना पुरावे माझ्याकडे, दाखवते ना मी तुम्हाला पुरावे. अहो धनी या सुरेखा मावशींनीच किडनॅपिंग केलंय. आता सुशीलाला या सॉरी सुशीलाला पिंकी म्हणते सासूबाई हीच संधी आहे, या सुरेखा मावशीला बाहेर काढा आत्ताच्या आत्ता. सुरेखा पिंकीकडे रागाने बघत असते. पिंकी म्हणते ओ सुरेखा मावशी, पंधरा दिवसात मी तुम्हाला घराच्या बाहेर काढीन सांगितलं होतं ना, चला निघा, गुंडाळा तुमच्या गाशा. सुरेखा कशाची कबूल होते. सुरेखा म्हणते ए मी किडनॅपिंग केलेलंच नाही. पिंकी म्हणत असते बोला ना सासूबाई, का शांत बसलाय तुम्ही आता, हाकला या सगळ्यांना. संग्राम म्हणतो ए तू कोण आहेस ग पिंकी, आम्हाला घरातून बाहेर काढणारी? तुम्हाला किती वेळेला सांगायचं, हा सांगून सांगून थकलो आम्ही, एकदा सांगून पण कळत नाही का तुम्हाला? कोण ती तुमची ती बेबी आत्या का कोण? त्या बेबी आत्याने तुमच्या नावावर जमीन केली आहे, सरकारवाडा नाही केलाय, कळलं का तुम्हाला? सरकारवाडा फक्त आणि फक्त माझ्याच नावाचा आहे अजून. हा सरकारवाडा आधी विकत घ्या, तेवढे पैसे तरी आहे का तुमच्याकडे, मग आम्हाला हकलण्याच्या गोष्टी करा. सॉरी हा प्रेक्षकांनो, जरा फोटो आज मागे पुढे आले. संग्राम म्हणत असतो सिद्ध करा आधी, आहे का तुमच्याकडे पुरावा की आम्ही या सगळ्या प्रकरणात दोषी आहोत, आणि मग बडबड करा इथे येऊन. चल गाई, हे काही पण आरोप करतील आणि आपण ऐकून घ्यायचं. बघितलं ना प्रेक्षकांनो, चोर ते चोर आणि शिरजोर असे हे दोघं मायलेवक झालेत. युवराजला पण राग येत असतो या सगळ्या प्रकरणाचा. सुशीलाबाई पण गपचूप तिथून निघून गेल्यात. आता युवराज पिंकीलाच ओरडतो, बघितलं ना हे सगळं तुमच्यामुळेच घडतंय, तुम्हाला माहिती आहे ना ही लोक स्वतःची चूक कधीच कबूल करत नाही ते. हा अजून याच लोकांची बाजू घ्या, मी नेहमी जे सांगत असतो ते तुम्हाला कधीच पटणार नाहीये, जा मला काय करायचंय आता असं म्हणून आणि चिडून तो तिथून निघून गेलाय. आता सगळेच जण तिथून निघून गेलेत प्रेक्षकांनो, आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू आज पूर्ण केलाय. आता पुढे आपण बघतोय पिंकीने या म्हणजे मोठ्या जावेला तिच्या धमकवलंय की खरं खरं सांगा मला, नाही तर तुम्हालाही घराच्या बाहेर काढीन त्यांच्याबरोबर. मग ही चित्री सांगते की अहो ही जमीन आहे ना ती सगळी नावावर करून घ्यायची आहे त्यांना, त्या जमिनीचा शोध घेतायत ते संग्राम भाऊजी. आता पिंकी घाबरते की अरे बापरे, ह्या जमिनीचा शोध लागला तर सगळं सत्य बाहेर येईल. पण आता प्रेक्षकांना कुठे कुठून कशी काय माहीत नाही, पण आता ही बेबी आत्या तिथे आली आहे, पण बेबी आत्या तर त्यांनी गेलेली दाखवली ना, काय माहिती बाबा आता काय ट्विस्ट समोर आणता येते. पण छबीच बेबी आत्या बनून आली आहे हे मात्र नक्की. आता मजा येणार आहे बघायला काय काय होईल ते. आवडला असेल रिव्ह्यू तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.